युवकांचे प्रेरणास्थान, तरुणाईचा बुलंद आवाज, तडफदार नेतृत्व, लोकप्रिय व्यक्तिमत्व, किंग मेकर, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष, युवा नेते माननीय सम्राट नानासाहेब महाडिक बाबा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विजय पाटील काका, सदस्य, ग्रामपंचायत येलूर, श्री अभिजित जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ईश्वरपूर हादरले, चौदा वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार, सर्वपक्षीय संघटनांचा तहसील कार्यालयात एल्गार. ईश्वरपूर शहरात एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी केलेल्या पाशवी अत्याचारामुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि पीडितेला तत्काळ न्याय मिळावा या मागणीसाठी आज सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत पोलीस अधीक्षक येत नाहीत तोपर्यंत मागे न हटण्याचा पवित्रा घेत संतप्त महिला आणि कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयातच ठिय्या मांडला. निवेदन सादर करताना सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शहरातील बिघडलेल्या कायदा व सुव्यवस्थेवर तीव्र बोट ठेवले. शहरात वाढती गुन्हेगारी आणि युवकांमध्ये फोफावलेले नशेचे प्रमाण यामुळेच खून बलात्कारासारख्या घटना घडत असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. संतप्त जमावाने पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना तहसील कार्यालयात पाचारण करून शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा पाढा वाचून दाखवला. घटनेचे गांभीर्य ओळखून विविध महिला संघटना आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. आमच्या लेकीबाळी सुरक्षित का नाहीत असा सवाल प्रशासनाला विचारत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी येईपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार करण्यात आला. यामुळे काही काळ तहसील कार्यालयात परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी आंदोलकांशी संवाद साधला. या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळवून देण्यासाठी पोलीस दल पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करेल, तसेच शहरातील अवैध धंदे आणि गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे आश्वासन दिले. ईश्वरपूर हादरले, चौदा वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार, सर्वपक्षीय संघटनांचा तहसील कार्यालयात एल्गार. ईश्वरपूर शहरात एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी केलेल्या पाशवी अत्याचारामुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ आणि पीडितेला तत्काळ न्याय मिळावा या मागणीसाठी आज सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत पोलीस अधीक्षक येत नाहीत तोपर्यंत मागे न हटण्याचा पवित्रा घेत संतप्त महिला आणि कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयातच ठिय्या मांडला. निवेदन सादर करताना सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शहरातील बिघडलेल्या कायदा व सुव्यवस्थेवर तीव्र बोट ठेवले. शहरात वाढती गुन्हेगारी आणि युवकांमध्ये फोफावलेले नशेचे प्रमाण यामुळेच खून बलात्कारासारख्या घटना घडत असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. संतप्त जमावाने पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांना तहसील कार्यालयात पाचारण करून शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा पाढा वाचून दाखवला.
घटनेचे गांभीर्य ओळखून विविध महिला संघटना आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. आमच्या लेकीबाळी सुरक्षित का नाहीत, असा सवाल प्रशासनाला विचारत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी येईपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार करण्यात आला. यामुळे काही काळ तहसील कार्यालयात परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी आंदोलकांशी संवाद साधला. या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळवून देण्यासाठी पोलीस दल पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करेल. तसेच शहरातील अवैध धंदे आणि गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आश्वासन दिले.